श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. active Life चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. भगवान शंकर हे लवकर प्रसन्न होणारे दैवत आहे. भगवान शंकराचा आवडता व्रत पशुपती व्रत आहे. तो व्रत कधी करायचे, कसे करायचे, त्याचे niyam काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपली जे काही इच्छा असेल, जे काही मनोकामना असेल ते पूर्ण या व्रतामध्ये होतो. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये हर हर Mahadev नक्की लिहा. महादेवाला प्रिय असणारे पशुपती व्रत शिव महापुराणानुसार कसे करायचे जाणून घेऊया. शिव महापुराणानुसार उल्लेखित पशुपती व्रताबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. वर्षभरातील कोणत्याही महिन्यात 5 सोमवारी व्रत पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने, भक्तिभावाने जो करतो Mahadev त्या व्यक्तीला इच्छा नक्की पूर्ण होतात. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, मनोकामना असू द्या, त्या पूर्ण होतात. अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून मनोकामना अपूर्ण आहेत, ते अतृप्त आहेत, त्या इच्छा पूर्ती करण्यासाठी वर्षातील कोणत्याही 5 सोमवारी आपण पशुपती व्रत अवश्य करा. इच्छापूर्ती करणारे हे व्रत मानलं जातं. हे व्रत करण्याची विधी अशी आहे की सलग 5 सोमवार आपण हे व्रत करायचे आहे. जर मध्ये काही अडचण आली, समस्या आली, काही अडचणी आल्यानंतर तो सोमवार वगळून पुढील सोमवारी सुद्धा आपण करू शकतो. पशुपती व्रत हे देवाचे देव Mahadev यांना समर्पित आहे. हे व्रत सोमवार आणि प्रदोष व्रताप्रमाणे पाळले जाते. मान्यतानुसार महादेवाला समर्पित असे हे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धीसाठी देखील व्रत प्रभावी ठरते. श्री शिव महापुराणात पशुपतीनाथाची कथा आणि पशुपती व्रताचे महत्त्व विशद करण्यात आले आहे. मान्यतानुसार जो भक्त पशुपतीनाथाचे व्रत करून भक्तिभावे व्रत कथा ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला अपार सुख प्राप्त होते. हे व्रत महादेवाला खूप प्रिय आहे. पशुपती व्रत कधी करावे? श्री शिव महापुराणानुसार महादेवाला समर्पित पशुपती व्रत कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पंधरवाड्यामध्ये म्हणजे शुक्ल पक्ष किंवा कृष्ण पक्षात करावे. परंतु लक्षात ठेवा की हे व्रत फक्त सोमवारीच करावे. पशुपती व्रत विधी.
सोमवारी सकाळी लवकर उठून स्नानादी करून सूर्यदेवास अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर 5 व्रताचा संकल्प करा. पूजेची ताट तयार करून शिव मंदिरात जा आणि संपूर्ण शिवपरिवाराची पूजा करा. पूजामध्ये भगवान शंकराचा अभिषेक करा. शिवस्तोत्र पठण तसेच सर्व पूजा साहित्य, भस्म, बेलपत्र, पुष्प अर्पण करा. सगळ्यात महत्त्वाचे फळ धतुऱ्याच्या झाडाचे फळ. त्यानंतर संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. फलहार केला तरी चालेल. या दिवशी मिठाचे सेवन टाळा. प्रदोष काळात या व्रताची पूजा अत्यंत लाभदायक मानली जाते. म्हणूनच प्रदोष काळात सायंकाळी पुन्हा एकदा पूजेसाठी शुद्ध होऊन पूजेच्या ताटात तुपाचे 6 दिवे आणि गोड नैवेद्य तुम्ही काही करू शकता. शिरा, मलिदा, खीर, मिठाई यापैकी एक पदार्थ घेऊन मंदिरात जा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर पहिल्या सोमवारी पिठाचे दिवे लावलात तर तुम्ही प्रत्येक सोमवारी पिठाचेच दिवे लावावे. जे काही पहिल्या सोमवारी केले ते शेवटच्या सोमवारपर्यंत नक्की करा. एकदा सकाळप्रमाणे शिवाचे अभिषेक पूजन करा. शंकराच्या पूजेमध्ये बेलपत्राचा वापर करा. बेलपत्राचे पशुपती व्रतामध्ये खूप मानले जाते. बेलपत्र पालथे घालून व्हावे. अशा प्रकारे ओम नमः शिवाय या महामंत्राचा 108 वेळा जप करा. महिलांनो, फक्त श्री शिवाय नमस्तुभ्यम असे जप करायचे आहे. नैवेद्याचे 3 भाग करा आणि त्यातला एक भाग महादेवाला अर्पण करा, दुसरा भाग मंदिरात ठेवा आणि तिसरा भाग घरी आणा. तुम्ही आणलेल्या दिव्यापैकी 6 दिवे भगवान शंकरासमोर प्रज्वलित करा आणि त्यातला एक दिवा घरी सोबत घेऊन या आणि आपल्या घराच्या आत जाते वेळेस उजव्या हाताच्या साईडला दिवा प्रज्वलित करावे आणि ते दिवे सगळे गायीला द्यायचे आणि तुमची इच्छा मनात व्यक्त करा. आता घरी आल्यानंतर प्रसाद फक्त व्रत करणाऱ्यांनीच ग्रहण करायचे आहे आणि उपवास सोडताना प्रथम प्रसाद घेऊन उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे 5 सोमवार हे नियम पाळावे. प्रत्येक वेळी आपली इच्छा मनोकामना बोलून दाखवायची आहे. महादेवाच्या कृपेने सर्व गोष्टी नक्कीच सुरळीत होतील आणि भक्ती मार्गात आणखी दृढता येईल. कथा. पौराणिक कथेनुसार एक काळ असा होता की शिव चिकारांचा रूप घेऊन निद्रा आणि ध्यानात मग्न होते. त्याचवेळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये अहंकार माजला होता. त्यामुळे सर्व देवतांना महादेवांनी मदतीचे साकडे घालण्यासाठी शिवकडे गेले. सर्व देवी देवतांना आपल्या दिशेने येत असल्याचे लक्षात घेत महादेवाने नदीत उडी मारली. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शंकराला प्रकट होण्याची प्रार्थना केली. या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर चतुर्मुख लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि या चतुर्मुख लिंगाला Pashupatinath म्हणतात. तेव्हापासून पशुपतीनाथाची पूजा आणि उपवासाची प्रथा सुरू आहे. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. याचे udyapan कसे करायचे? सुरुवातीच्या 4 सोमवारी पहिल्या दिवसाप्रमाणे पूजा करा. त्यानंतर 5व्या सोमवारी पूजा करा. आता एक नारळ घेऊन त्याला 7 वेळे पंचरंगी धागा गुंडाळा. आता पूजेच्या ताटामध्ये हे नारळ, 6 तुपाचे दिवे, मिठाई आणि 108 बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात जा. शिवाला नारळ आणि 11 रुपये दक्षिणा अर्पण करा आणि शिवमंत्र म्हणत महादेवाला 108 बेलाची पाने अर्पण करा. घरी या आणि परत आणलेले एक दिवा मुख्य दारावर दिवा लावा. उद्यापनाच्या दिवशी या आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.